नमस्कार मित्रांनो, फडणवीस अजितदादांना आणखी एक धक्का देणार, मंत्री झालेले भुजबळही उपमुख्यमंत्री होणार, महाजनांचा मोठा दावा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात महायुतीचं सरकार सत्तेत आल्यानंतर स्थापन झालेल्या पहिल्या मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं होतं. मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने भुजबळ चांगलेच नाराज झाले होते. मात्र आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर छगन भुजबळ यांची महायुती सरकारमध्ये मंत्रिपदी वर्णी लागली आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या अन्न व नागरिक पुरवठा विभागाचा कारभार त्यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. मात्र भुजबळ यांची मंत्रिपदी वर्णी लागताच नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर देखील ते दावा करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. या चर्चा सुरू असताना आता भाजपचे नेते मंत्री गिरीश महाजन यांनी भुजबळ यांच्यावर एक मोठं वक्तव्य केलं आहे आणि ते काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं तर छगन भुजबळ पालकमंत्रीच काय तर तिसरे उपमुख्यमंत्री देखील होतील असं म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राज्याला आणखी एक उपमुख्यमंत्री मिळणार की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर माध्यमांच्या प्रतिक्रियांना भुजबळ हे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर दावा करणार असल्याची चर्चा आहे असं गिरीश महाजन यांनी विचारलं असता ते म्हणाले की चांगलं आहे, दावा करणं काय वाईट आहे का? देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं तर काही होऊ शकतं, ते तिसरे उपमुख्यमंत्री देखील होऊ शकतात. हे सर्व मुख्यमंत्र्यांच्या हातात असतं की कोणाला पालकमंत्री आणि कोणाला उपमुख्यमंत्री करायचं असं म्हणत महाजन यांनी भुजबळांच्या पालकमंत्रीपदाच्या चर्चेवर मिश्किल टिप्पणी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.